तीन जानेवारी बालिका दिन. क्रांतीज्योती ज्ञानज्योती भारतीय पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची जयंती. यानिमित्त जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पोमनाळा येथे विविध उपक्रमाच्या माध्यमातून शाळेतील सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईस त्रिवार वंदन केले. यामध्ये गीतगायन, भाषणे, चारोळ्या, वेशभूषा इत्यादी माध्यमातून शाळेतील चिमुकल्यांनी शब्दरूपी महती सांगून सावित्रीबाईस मानवंदना केली. त्यातील काही क्षणचित्रे.
महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती, नमन माझे सावित्री, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांची जयंती.
बुद्धीला स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला.
समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. जीर्ण रूढीचे पहाड फोडून विद्रोहांचे सुरंग पेरले, अशी ती आई ज्ञान माऊली, समतेची सावली सावित्री माई.
शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल साध, दिली पाखरांना सार, रान धुंडाळून साध. ऋणामुळेतून कशी हो मी उतराई.
तीन जानेवारी अठराशे एकोणचाळीस रोजी सातारा येथे झाला. माझ्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले. तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. हा दिवस आपण बालिका दिन म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती.
भारताच्या महिला शिक्षिका पहिल्या.
त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव येथे झाला.
त्याच्या दिव्यज्योती ओवाळू त्यास आरती, नमन माझे सावित्रीबाईच, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती.
किती सोसले तरीही तिने शिकवले, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले.
जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज अमर आहे सावित्रीबाई, अमर. त्या काळी स्त्री शिकणे म्हणजे पाप समजले जायचे. त्या काळी समाजाचा विरोध प्राप्त करून सर्वांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले आणि
नमन माझे सावित्री, आज आहे त्यांचे जयंती.
मराठवाड्यात त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली. तिथे मुलींना पाठवण्याचे ठरवले.